फादर ऑफ इंडियन मिलिटरी म्हणून ज्यांचा उल्लेख भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये सुवर्ण अक्षरांनी कोरलेला आहे, असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी जयंती. यानिमित्त मी सहाय्यक प्राध्यापक Rupali Sunil Patil, ND Chougule group of institutions, Asurle Porle यांच्या वतीने त्यांनी केलेल्या कार्याला प्रथमतः विनम्र अभिवादन करते. 23 जानेवारी 1837 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांनी पुढचे शिक्षण घेतले. भारतीय नागरी सेवा परीक्षा देण्यासाठी ते इंग्लंडला गेले. त्या परीक्षेत देखील ते यशस्वी झाले. त्यानंतर जे भारतात परत आले, तो भारतातील काळ होता तो ब्रिटिशांची परकीय सत्ता आपल्या भारतावर होती. राष्ट्रवाद हे ध्येय त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवले आणि त्यांनी मिळालेल्या नोकरीला राजीनामा दिलेला होता. त्या काळामध्ये एवढी मोठी परीक्षा पास होणं हे अशक्य होतं. त्यात देखील भारतीय नागरी सेवा परीक्षा लंडनमध्ये जाऊन ते पास झालेले होते. तरी देखील राष्ट्रभावना, राष्ट्रप्रेम याची तळमळ घेऊन त्यांनी आपले जीवन देशसेवेसाठी समर्पित केले. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात ज्यावेळी आपल्याला स्वातंत्र्य मिळायला पाहिजे हा उद्देश समोर होता, त्यावेळी बऱ्याच अंशी सगळे गट, सगळे नेते तयार होते. यामध्ये असणारा मवाळवादी गट असेल किंवा जहालवादी गट असेल, दोन्हींचा उद्देश एक होता की आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळायला पाहिजे, आपण स्वातंत्र्य मिळवायलाच पाहिजे. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना असं वाटलं की ही स्वतंत्रता आपल्याला मिळवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, तर या भारतीय युवकांना एकत्रित आणले पाहिजे. परकीयांना संघर्ष करायचा असेल तर हा संघर्ष आपण लष्करी दृष्ट्यातून दाखवला पाहिजे. लष्करातून देखील आपण सर्व एक आहोत ही भावना ब्रिटिशांच्या समोर जायला पाहिजे. यासाठी त्यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली. यामध्ये या फौजेचं एक वाक्य होतं, ते म्हणजे "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." या वाक्याने प्रेरित होऊन संपूर्ण भारतभर एक वेगळी संघटना, एक वेगळं आयाम आपल्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामाला त्या काळात मिळालेलं होतं. त्यावेळी खेडोपाड्यातून होणारे युवक, येणारे युवक हे एकत्रित झाले. ते एकत्रित झाल्यानंतर प्रत्येकानं आदर्श घेतलेला होता तो नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा, की ज्यांनी सांगितलेलं होतं की जर तुम्हाला स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर तुमचं रक्त मला पाहिजे. याचा अर्थ आपण ब्रिटिशांना सामोरे जायचं असेल तर लष्करी दृष्ट्यातून आपण त्यांना संघर्ष करायला पाहिजे. ज्यावेळी जर्मनीचं आपल्यावर आक्रमण झालं त्या काळामध्ये आझाद हिंद सेनेच्या भरपूर अशा तुकड्या किंवा भरपूर जे सैनिक मारले गेलेले होते, तरी देखील सुभाषचंद्र बोस हे डगमगले नव्हते. त्यांनी आपलं कार्य पुढं चालू ठेवलेलं होतं. ज्यावेळी आझाद हिंद फौजेची स्थापना झाली त्यावेळी ब्रिटिशांना कुठेतरी एक थोडी भीती निर्माण झाली की आता आपल्याला यांना स्वातंत्र्य देणं किंवा पूर्ण स्वराज्याची घोषणा ज्यावेळी करण्यात आली त्यावेळी त्यांना असं वाटू लागलं की आता यांना स्वातंत्र्य देणं हे आवश्यक, स्वातंत्र्य द्यायलाच पाहिजे.
ही भावना ब्रिटिशांच्या मनामध्ये निर्माण झाली. म्हणजे एक वेगळं आयाम निर्माण करण्याचं काम नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. आज देखील प्रत्येक भारतीय सैनिक जो मिलिटरीमध्ये जातो त्यांनी प्रत्येकानं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श ठेवला पाहिजे, कारण ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलेलं होतं आणि एक वेगळं वेगळं आयाम आपल्या भारताला मिळालेलं होतं ते म्हणजे इंडियन मिलिटरीमधून. आज देखील इंडियन मिलिटरीमध्ये काम करणारे सैनिक असतील, भारतीय सैनिक असतील, ते देखील आज अशाच प्रकारे आपल्या भारताचं संरक्षण करण्याचं काम करतात. पुनश्च एकदा भारतीय स्वातंत्र्य संग्रामात Father of Indian military म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांना पुनश्च एकदा कोटी कोटी प्रणाम करते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते. जय हिंद, जय भारत.